वृषभ राशी दोन ऑक्टोबर दसऱ्यानंतर होणारा मोठा स्फोट, सात घटना ज्या देवसुद्धा थांबवू शकणार नाहीत, ही भविष्यवाणी ऐकून आनंदाश्रू नक्कीच येतील. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीच्या जातकांसाठी दोन ऑक्टोबर नंतरचा काळ अत्यंत परिवर्तनशील, चमत्कारिक आणि अनपेक्षित सुखद घटनांनी भरलेला ठरणार आहे. दसऱ्यानंतर ब्रह्मांडातील ग्रहस्थिती असा महायोग तयार करत आहे की दीर्घकाळापासून थांबलेली स्वप्ने, अडकलेली कामे आणि अपूर्ण इच्छा एकाच वेळी पूर्ण होण्याच्या दिशेने झेप घेतील. शुक्र हा तुमचा स्वामीग्रह असल्याने प्रेम, पैसा, वैभव आणि आध्यात्मिक उन्नती या चारही क्षेत्रांमध्ये अद्भुत संधी प्राप्त होणार आहेत. या काळात शनी, गुरु आणि बुध यांच्या विशिष्ट दृष्टीयोगामुळे तुमच्या आयुष्याचा संपूर्ण अध्याय नव्याने लिहिला जाणार आहे. खालील सात घटना अशा आहेत की ज्या देवसुद्धा थांबवू शकणार नाहीत आणि या बदलांचा आनंद तुमच्या डोळ्यातून आनंदाश्रू आणेल. एक. आर्थिक महास्फोट, संपत्तीचा सुवर्ण झरा. दसऱ्यानंतर वृषभ राशीच्या जीवनात सर्वात मोठा चमत्कार आर्थिक क्षेत्रात घडणार आहे. शुक्रग्रहाच्या अनुकूल स्थितीमुळे अचानक पैशांचा मोठा ओघ सुरू होईल. दीर्घकाळापासून अडकलेले पैसे, न मिळालेली बिले, थकीत देणी किंवा जुनी मालमत्ता विक्रीतून मिळणारी रक्कम हातात पडेल. व्यवसाय करणाऱ्यांना प्रचंड नफा, नवीन गुंतवणूकदार आणि आंतरराष्ट्रीय प्रोजेक्ट्स मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढ, बोनस, मोठे प्रोत्साहन किंवा हवे तसे स्थानांतरण होण्याची संधी मिळेल. काहींना शेअर बाजार, जमीन जुमला किंवा सोन्यातील गुंतवणुकीतून अप्रत्याशित मोठा नफा होईल. ज्यांनी अनेक वर्ष फक्त कष्ट केले त्यांना आता त्या कष्टांचे योग्य फळ मिळणार आहे. दोन. घर, जमीन, मालमत्ता लाभ. स्वप्नातील घराची गुरुकिल्ली. गुरुचा शुभदृष्टीयोग तुमच्या स्थावर मालमत्तेशी संबंधित सर्व प्रश्न मिटवेल. ज्या घरासाठी किंवा जमिनीसाठी तुम्ही अनेक वर्षांपासून धडपड करत होतात त्याची खरेदी अचानक शक्य होईल. सरकारी परवानग्या, कागदपत्रातील अडथळे किंवा कायदेशीर ताण अचानक दूर होतील. काहींना वडिलोपार्जित घर, जमीन किंवा शेतजमिनीत मोठा हिस्सा मिळण्याचा योग आहे. काहींसाठी परदेशात मालमत्ता घेण्याचीही संधी निर्माण होईल. घरात नवीन फर्निचर, वाहन किंवा दुरुस्तीचे काम सुरू होईल, ज्यामुळे कुटुंबाचा दरारा समाजात अधिक वाढेल. ही घटना केवळ आर्थिक नाही तर मानसिक सुरक्षिततेचा पाया भक्कम करणारी ठरेल. तीन. करिअरमध्ये ऐतिहासिक यश, पद, प्रतिष्ठा आणि कीर्ती. या काळात तुमच्या करिअरचा नवा अध्याय सुरू होईल. ज्यांना नोकरीत दीर्घकाळ प्रमोशन मिळाले नाही त्यांना अचानक वरिष्ठांकडून मोठी जबाबदारी आणि पदोन्नती मिळेल. काहींना परदेशात नोकरीसाठी ऑफर मिळेल तर काहींना बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये इच्छित पदावर नियुक्ती मिळेल. व्यावसायिकांना नवे प्रोजेक्ट, सरकारी टेंडर, मोठे करार आणि परदेशी गुंतवणूक मिळेल. स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांना सोशल मीडिया, ऑनलाईन प्लॅटफॉर्म किंवा नवीन तंत्रज्ञानामुळे अचानक प्रसिद्धी मिळू शकते. ज्यांनी आतापर्यंत आपला टॅलेंट लपवून ठेवला होता त्यांना आता संधी मिळेल की त्यांच्या नावाचा झंकार संपूर्ण समाजात ऐकू येईल.
चार. वैवाहिक जीवनातील गोड चमत्कार, नात्यांमध्ये नवा रंग. विवाहित वृषभ जातकांसाठी हा काळ नव्या सुरुवातीचा असेल. पतीपत्नींमधील जुने गैरसमज, ताणतणाव आणि थंडावा संपून प्रेमाचा गोडवा पुन्हा येईल. एकमेकांना समजून घेण्याची नवी दृष्टी मिळेल. ज्यांच्या आयुष्यात लग्नाचे प्रश्न प्रलंबित आहेत त्यांना अचानक योग्य जोडीदार मिळेल आणि विवाह निश्चित होईल. प्रेमसंबंध असलेल्या व्यक्तींना कुटुंबाची संमती मिळून नात्यात स्थिरता येईल. काहींना जुना हरवलेला प्रियकर किंवा प्रेयसी परत मिळेल, ज्यामुळे मनातील रिक्तता संपेल. हा काळ नात्यांना फक्त गोडवा देणारा नाही तर त्यांना आयुष्यभर टिकवून ठेवणारा असेल. पाच. आरोग्य आणि मानसिक शांती, शरीर आणि मनाचा नवा उत्साह. गुरु आणि शनीच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे दीर्घकाळ चालत आलेले आजार, वारंवार होणारे त्रास किंवा मनातील अस्वस्थता हळूहळू कमी होईल. ज्यांना बराच काळ उपचार करूनही फायदा होत नव्हता त्यांना आता योग्य औषध, योग्य डॉक्टर किंवा नैसर्गिक उपचारांचा लाभ मिळेल. शरीरात नवचैतन्य निर्माण होईल, झोप सुधारेल आणि मन प्रसन्न राहील. ध्यान, योग, प्राणायाम यांसारख्या साधनांकडे तुमचा कल वाढेल. ज्यांना मानसिक ताण, डिप्रेशन किंवा असुरक्षिततेची भावना होती त्यांना आता आयुष्यातील आव्हाने सहज पेलता येतील अशी मानसिक ताकद मिळेल. सहा. कुटुंबातील अनपेक्षित आनंद, एकत्र येणाऱ्या हृदयांचा उत्सव. कुटुंबात अनेक वर्षांपासून चालत असलेले वाद, नाराजी आणि मतभेद संपुष्टात येतील. नातेवाईकांमध्ये पुन्हा जवळीक निर्माण होईल. घरात कोणत्या ना कोणत्या कारणाने आनंदाचे वातावरण राहील. मुलांच्या शिक्षणात, करिअरमध्ये किंवा स्पर्धात्मक परीक्षांमध्ये मोठे यश मिळेल. काहींच्या घरात नव्या सदस्याचे आगमन होईल, जसे की नवजात बालक, ज्यामुळे संपूर्ण घर आनंदाने भरून जाईल. एखादा धार्मिक किंवा सांस्कृतिक सोहळा घरात पार पडेल, ज्यामुळे कुटुंबाची प्रतिष्ठा वाढेल. या काळात घरातील प्रत्येक व्यक्ती एकमेकांना पाठिंबा देताना दिसेल, ज्यामुळे नाती अधिक घट्ट होतील. सात. आध्यात्मिक जागृती आणि ब्रह्मांडाशी नवा संवाद, आत्मिक प्रकाशाचा अनुभव. भौतिक प्रगतीसोबतच तुमच्या जीवनात आध्यात्मिकतेचं नवं पान उघडणार आहे. ध्यानधारणेदरम्यान स्वप्नांमध्ये किंवा दैनंदिन घटनांमध्ये तुम्हाला ब्रह्मांडाकडून संदेश मिळतील. काहींना एखाद्या आध्यात्मिक गुरुची भेट होईल, जी तुमच्या जीवनातील अनेक प्रश्नांची उत्तरे देईल. तुम्हाला स्वतःची आत्मशक्ती जाणवेल, जे तुम्हाला अधिक सकारात्मक, शांत आणि आत्मविश्वासी बनवेल. ज्यांना आयुष्यात उद्देश सापडत नव्हता त्यांना आता त्यांच्या खऱ्या ध्येयाची जाणीव होईल. हे अनुभव तुमचे आयुष्य केवळ सुखीच नाही तर अर्थपूर्ण बनवतील. ब्रह्मांडाचा गूढ संदेश, नियतीचा दिव्य संकल्प. वृषभ राशीच्या जातकांसाठी दसऱ्यानंतरची ही वेळ ही केवळ काही घटना घडण्याचा टप्पा नाही तर ब्रह्मांडाने आखलेल्या एका दिव्य संकल्पाची जाणीव आहे. ग्रहांचा संयोग, शुक्राची शक्ती, गुरुचा आशीर्वाद आणि शनीची परिपक्वता हे सर्व घटक मिळून तुमच्या जीवनाचा प्रवाह एका नव्या दिशेने नेत आहेत. ब्रह्मांड तुम्हाला हे सांगत आहे की गेल्या काही वर्षात तुम्ही ज्या संघर्षातून गेलात, ज्या अपूर्ण स्वप्नांवर शांतपणे मेहनत केलीत, त्या प्रत्येक क्षणाची नोंद या विश्वाने केली आहे. आता त्या प्रत्येक प्रयत्नाचे फळ देण्यासाठी ब्रह्मांड स्वतः पुढे सरसावले आहे. हे बदल केवळ भौतिक नाहीत, ते तुमच्या आत्म्याची उत्क्रांतीचे संकेत आहेत. पैशाचा ओघ, करिअरमधील झेप, कुटुंबातील आनंद, आरोग्याची पुनर्बांधणी आणि आत्मिक जागृती ही फक्त बाह्य लक्षणे आहेत.
प्रत्यक्षात ब्रह्मांड तुम्हाला शिकवत आहे की खरा समृद्धीचा अर्थ फक्त मालमत्तेत नाही, तर आत्मविश्वास, श्रद्धा आणि आंतरिक शांतीमध्ये आहे. हा काळ तुमच्यासाठी दोन महत्त्वाचे संदेश देतो. एक, जुनी भीती आणि मर्यादा सोडा. तुमच्यावर अन्याय करणाऱ्या परिस्थितींना आता पकडून बसू नका. ब्रह्मांड तुमच्यासाठी नवा मार्ग उघडत आहे, पण तुम्हाला जुने ओझे सोडण्याची तयारी करावी लागेल. दोन, स्वतःवर आणि विश्वावर पूर्ण विश्वास ठेवा. प्रत्येक घटनेत एक उच्च योजना आहे जी तुमच्या भल्यासाठीच आहे. ज्या गोष्टी आज अचानक बदलल्यासारख्या वाटतील, त्या भविष्यातील मोठ्या चमत्कारांची पायाभरणी आहे. या संदेशाचा गाभा असा आहे की तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संघर्ष, प्रत्येक वेदना ही एका महान योजनेचा भाग होती. आता त्यांचे फळ तुमच्या हातात देण्यासाठी संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या पाठीशी उभे आहे. शेवटचे शब्द, सुवर्णकाळाचा अखंड प्रवाह. दोन ऑक्टोबरनंतर वृषभ राशीसाठी सुरू होणारा कालखंड हा एक अद्भुत सुवर्णकाळ आहे. आर्थिक समृद्धी, करिअरमधील उंच भरारी, कुटुंबातील सौख्य, आरोग्याची पुनर्बांधणी आणि आत्मिक जागृती हे सर्व एकाच वेळी अनुभवायला मिळणे ही दुर्मिळ संधी आहे. हे बदल अचानक येऊन धक्का देतील, पण त्यामागे वर्षानुवर्ष साठवलेला तुमचा संयम आणि प्रयत्नांची शक्ती आहे. या काळाचा सर्वात सुंदर भाग म्हणजे बाह्य यशासोबत आंतरिक समाधान. पैशाचा साठा वाढेल, नवी संपत्ती मिळेल, पण त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे तुमच्या मनात कृतज्ञतेची आणि आध्यात्मिक समृद्धीची एक नवी झुळूक येईल. ब्रह्मांडाने ठरवलेले हे परिवर्तन आता अटळ आहे. देवसुद्धा हे थांबवू शकणार नाहीत, कारण हीच तुमच्या आत्म्याची पुढील पायरी आहे. त्यामुळे या काळाचे स्वागत उघड्या मनाने करा, प्रत्येक क्षण साजरा करा आणि विश्वास ठेवा की पुढील वर्षे तुमच्या जीवनातील सर्वात तेजस्वी अध्याय ठरतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.